ताई, परत एकदा पुन्हा एकदा सो- शिवसेनेच्या सोशल मीडिया पेजवरून पुन्हा एकत्र येण्याच्या संदर्भात अम, अ, पोस्ट करण्यात आलेले आहे. आता परत साथ आता तुमच्याकडून घातली गेलेली आहे की मनसे आणि शिवसेना एकत्र येण्यासंदर्भात?
ज्या पद्धतीने ह्या महाराष्ट्रामध्ये संपूर्ण देशामधून, मग ते केंद्राच्या सरकारमधून असेल किंवा बाकी जी चौदा पंधरा तोंड बोलणारी आहेत, तो ठाकरे ब्रँडच संपवायला निघाले असतील तर काही का असेना, राज ठाकरे पण हा एक ब्रँड आहे आणि त्या दोन्ही ब्रँड ठाकरे म्हणून एक झाले तर कदाचित या मुंबईत किंवा महाराष्ट्रात एक अतिशय आगळं वेगळं चित्र दिसू शकतं असं नागरिकांचं, जनतेचं म्हणणं आहे, काही पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. तर त्या आणि प्रयत्न तो झाला असेल आणि तो चांगला आहे.
ओके, परंतु दुसरीकडं प्रतिसभागृहाला मात्र आदित्य ठाकरे उपस्थित राहत नाही आहेत किंवा शिवसेनेचे तुमचे पदाधिकारी उपस्थित राहत नाही आहेत आमंत्रण देऊन.
नाही, मुळामध्ये त्यांनी आदित्य ठाकरेंना आमंत्रण दिलं तर आदित्य ठाकरेंचा नियोजित प्रोग्राम जो आउट ऑफ इंडिया आधीच होता आणि ते ऑलरेडी गेलेले आहेत. तुमचा ह्या आठ दिवसात का चार दिवसात ठरलेला प्रोग्राम असेल आणि त्यांनी आदित्यांना सांगितलं की तुमचे पदाधिकारी पाठवा, का पदाधिकारी तुमच्या ओळखीचे नाहीत, तुम्ही का ना स्वतःहून पदाधिकाऱ्यांना दिलं? आमच्यासारखी पदाधिकारी पण उपस्थित राहिली असती, का नाही राहायचं? जर तुम्ही तुमच्या शिव मनसैनिकांना मोटिवेशन देण्यासाठी शॅडो कॅबिनेट केली होती, शॅडो कॅबिनेटचं काय झालं मला माहिती नाही, पण त्यानंतर तुम्ही आता हे करताय तर त्यांना मोटिवेशन देण्यासाठी चांगला प्रयोग आहे, हरकत नाही.
ताई
फक्त चार वर्ष झाली महानगरपालिकेचा संपूर्ण कामकाज बंद आहे. नेमकं मागच्या चार वर्षापूर्वीचं कामकाज की आता प्रशासनाचं चाललेलं कामकाज नेमकं काय कुठलं दाखवणार आहे?
ताई, मनसेने भाजपसोबत भाजपला देखील आमंत्रण दिलं होतं, मात्र भाजपने पत्राद्वारे उत्तर दिलं, मी जाऊ शकत नाही कारण का तुम्ही ठाकरे गटाला आमंत्रण दिलं या प्रतिसभागृहाला.
आता आमंत्रण आलं तर जाल? आता आमंत्रण.
बरं झालं ना, चला त्यांना कळलं. आम्हाला आमंत्रण, आमचे पण नियोजित प्रोग्राम असतात, एक दिवस आधी कळवलं तर आपण आपले प्रोग्राम तसे नियोजन करून जाऊ शकतो असं मी म्हटलंय.
भाजपने आता त्याला सरळ तुमचं कारण देत तुम्ही ठाकरे गटाला बोलवलं म्हणून आम्ही येत नाही असं बोललेलं.
हा, बरं आहे ना, म्हणजे मनसेला कळू दे ना की भाजप कसं कसं ठोकरतं, कशा कशा वेळेला. आम्ही ठोकरत नाही, आम्ही वास्तव परिस्थिती सांगतोय की तुम्ही नका असे फरफटत कोणाच्या मागे जाऊ, ठामपणे उभा राहा आणि लढा.
अ, सांगलीचे चंद्रहार पाटील यांनी अ, एकनाथ शिंदे आणि उदय सामंत यांची भेट घेतलेली दिसून येते अ, आणि एकत्र जेवण केल्याचं देखील पाहायला मिळते. काय पक्षाला पुन्हा एकदा गळती लागण्याची चिन्ह दिसत आहेत का?
नाही नाही, आता जेवण बऱ्याच ठिकाणी एकत्र होतंय तरी काय काय वेगवेगळं घडतंय ना, त्यामुळे जोपर्यंत चंद्रहार कुठल्या गळ्यात हार होतोय ते आता सांगणं कठीण.
पण नुकतेच ठाकरे गटातून शिंदे गटात गेलेले राजन साळवी सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे की काँग्रेस सोबत दोन हात करून शिवसेनेने ती जागा मिळवली होती आणि आता
हा हेच दुर्दैव असतं की ज्यांच्यासाठी सगळं केलं तेच बेईमान होतात. हे हा हे दुर्दैव आहे आमच्या पक्षाचं. नेहमीच या बाबतीत आम्ही अनलकी ठरतोय की ज्यांच्यासाठी सगळं केलं जातं तेच निघून जात आहे.
त्यांनी आता खुलासा केला आहे ट्विटच्या माध्यमातून की चंद्रहार पाटलांनी की उदय सामंत यांच्याशी मैत्रीत्वाचे संबंध होते आणि एका कारणानिमित्त त्यांच्याशी भेटायला गेलो होतो.
म्हणून मी चंद्रहार पाटलांबद्दल तेच म्हणते, तो हार नेमका कुठे राहतोय ते आत्ता बोलणं योग्य नाही. मे बी कधी कधी चांगले संबंध असल्यामुळे होऊ शकतं, असे का आपण एकमेकांच्या अगदी कट्टर दुश्मन पण नाही. व वैचारिक आणि राजकीय दृष्ट्या आपण एकमेकांचे शत्रू सारखे वागतो, पण व्यक्तिगत जीवनात मैत्री असू शकते.
ताई, पहलगाम मध्ये जो हल्ला झाला त्यानंतर आता मंत्री नितेश राणेंनी एक वक्तव्य केलं आहे की जर एका दुकानातून सामान घेत असाल तर कुठूनही सामान घेत असाल तर आधी धर्म विचारा आणि हनुमान चालिसा म्हणायला लावा. कसं पाहताय का मंत्र्याच्या वक्तव्याकडे?
नाही, खरं म्हणजे ना ह्याच गोष्टीमुळे ना पहलगाम घडल्या असं आता तिथली लोक म्हणतायत. तुम्ही हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम खूप चाललंय आता या देशात. काय मुस्लिम काल परवा आलाय का, चौदा नंतर आलाय का? मुस्लिमांच्या पण सात सात दहा दहा पिढ्या गेले. जर ते <clears throat> देशप्रेमी असेल तर त्यांना आपण आपल्या देशाचे वैरी का ठरवायचे? आणि हे चुकीचं चाललंय. अख्ख्या देशामध्ये आग डोंब उसळेल आणि त्याला कारणीभूत मग हे जे बोलणारे थोबाड आहे ती होईल.
हिंदू मुस्लिम पुन्हा एकदा घडू शकते अशा वक्तव्यांमुळे द्वेष निर्माण होईल.
नाही घडणार, नाही घडणार, कारण मुस्लिम खूप आता वैचारिक पातळीने चांगला झालेला आहे आणि हिंदूही आपण कुठल्याही छोट्या छोट्या गोष्टीवर ना दंगली घडणार नाहीत. पण वारंवार असं लोकांच्या डोक्यात टाकत राहिलं तर मात्र जे त्यांना हवंय ते घडेल.
त्याचबरोबर एल्फिस्टनचा जो प्रभादेवीचा पूल आहे त्याचा बांधकामाला रात्री सुरुवात करणार होते, परंतु स्थानिकांनी विरोध केल्यामुळं तो परत थांबवलेला आहे आणि सोमवारी बैठकीनंतर तो सुरू केला बांधकाम सुरू.
खरं म्हणजे सगळ्यांचंच म्हणणं आहे, सर्व पक्षीय म्हणणं आहे, स्थानिकांचं म्हणणं आहे, प्रथम तुम्ही काहीतरी पर्याय द्या, आमचं पुनर्वसन सांगा आणि मग करा. विकासाला कोण आड येत नाही, पण विकासाच्या मागे नागरिकांना भकास करणार असतील तर विरोध होणार
प्रत्येक वेळी हरकती मागवल्या जातात आणि त्याच्यावर नंतर सुनावणी होते. पण यंदा एम एम आर डीने हरकती मागवल्या पण सुनावणी किंवा चर्चा कुठलीही झाली नाही. कसं बघतात याकडे?
नाही. हे सत्तेची मस्ती, मस्तीची सत्ता असं चाललेलं दिसतंय.
ताई, शिंदेचे एक आमदार आहे संजय गायकवाड, त्यांनी एक वक्तव्य केलंय, पोलिसांसंदर्भात हे वक्तव्य केलंय. त्यांचं म्हणणं आहे की एक महिना जर हरामचा पैसा खाला नाही तर सुतासारखं सरळ होतील, पोलीस लाच खातात, असा थेट आरोप त्यांनी केला आहे.
पोलिसांनी याबाबत त्यांना जर स्वाभिमान असेल तर पोलिसांनी याबाबत त्यांना विचारलंच पाहिजे, प्रश्न विचारला पाहिजे, कारण हरामाचे कोण काय खोके कोण घेऊन गेले हे स्वतः पोलिसांनी जवळून पाहिलंय. पोलिसांना स्वतःचा स्वाभिमान आहे आणि पोलीस महाराष्ट्राचे काय किंवा आमच्या मुंबईचे काय, हे अतिशय प्रामाणिकपणे म्हणजे जे घडतंय त्या गोष्टीला तुम्ही कारणीभूत आहात असं माझं म्हणणं आहे.
पालिका
दहशतवाद्यांची भाषा आता उर्दू ही देखील शाळांमध्ये शिकवायला पाहिजे असं संजय राऊत.
हो, चांगलं आहे, तुम्ही जे जे म्हणाल ते घडा घडवा बाबानू, आणि तुम्ही जे नाही घडायला पाहिजे ते घडवलात ना. सत्तेचा माज काय असतो तो तुम्ही दाखवलाय, त्यामुळे तुम्ही काही घडवू शकता. उर्दू घराघरात शिकवा, चांगलंय, तुमच्याकडनं मागणी झाली ना, चांगलंय चांगलंय, उर्दू शिकवाच आता, म्हणजे मराठीची गळचेपी तुमच्याकडनंच होणार आणि दुसऱ्या भाषेना तुम्ही प्राधान्य देताय, निषेध आहे अशा गोष्टीचा.
पालिका आयुक्त भूषण गगराणी, खरं तर लोकप्रतिनिधी नाही म्हणून स्वतः आता प्रशासक आयुक्त भूषण गगराणी यांच्याकडूनच नालेसफाईची पाहणी करण्यात आलेली आहे. तीस टक्के नालेसफाई झाली असं गगराणी म्हणतात. ते सव्वा दोनशे कोटी.
गगराणी एक चांगले आयुक्त आहेत, त्यांच्या माध्यमातून ते खूप चांगलं काम करण्याचा प्रयत्न करतायत, परंतु या काही आमदारांच्या हस्तक्षेपामुळे, जे मस्त मस्तीखोर आमदार आहेत त्यांच्या हस्तक्षेपामुळे काही गोष्टी घडत नाहीयेत. कारण त्यांचं म्हणणं आहे आमचा कॉन्ट्रॅक्टर, लाडका कॉन्ट्रॅक्टर घ्या, आणि तो लाडका कॉन्ट्रॅक्टर त्यांच्या मस्तीमुळे पाहिजे तसं काम करतच नाही, हे दिसतंय आपल्याला.
काही काल शाडू माती की पीओपीची मूर्ती या संदर्भातली बैठक परळच्या एअरपोर्टच्या कार्यालयात झाली, पण या बैठकीत हाणामारी झाल्याची बाब समोर आलेली आणि बाहेर आल्यावर जे शाडू मातीच्या बाजूने बोलत होते त्यांच्यावर सुद्धा हल्ला झाला आणि मारामारी झाली असं सगळं प्रकार झाला.
कसं आहे, शाडू काय आणि पीओपी काय, अख्ख्या वर्षाची पीओपीचे जे लोक आहेत त्यांचंही अख्ख्या वर्षाचं पोट त्यांच्या मुलांचं हे त्यांच्यावर असतं. त्यांच्या हाताला दुसरं काय देणार? त्यांचं वर्षभराचं जे अनेक पिढ्यानपिढ्या पिढ्यानपिढ्या चाललेला ते व्यवसाय तुम्ही जर या याने डायरेक्ट बंद करणार असाल तर त्यांना नेमकं काय करणार आहात, त्यांना बेनिफिट काय देणार आहे, ते जर दिलं नाही तर तिथे जी मारामारी झाली ती द्वेषाने नाही झाली, ती पोटाने मारामारी झाली. आणि बाळासाहेबांनी तेच सांगितलं होतं, पोट कधी वाटू नका, पोटाला काम द्या, पोट हाताला काम द्या, पोटाला जेवण द्या. त्यांचं पहिलं पुनर्वसन कसं होणार पीओपी वाल्यांचं ते पहिलं सांगा, ते काहीच सांगत नाहीत. डायरेक्ट तुम्ही तर मला वाटतं ते चुकीचं होईल.
Thank you.